नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत मेथी आणि गव्हाच्या पिठापासून शंकरपाळे. चला तर सुरुवात करूया.
आपण इथे एक कप मेथीची भाजी घेतली. मेथीचे पानं घ्यायचे. अर्धा चमचा ओवा घेतला, अर्धा चमचा जिरं पावडर घेतलं, चवीनुसार मीठ घ्यायचं, थोडीशी कस्तुरी मेथी घ्यायची. मेथीची भाजी चाकूने बारीक चिरून घ्यायची. मेथीची भाजी सर्व चिरून झाली. एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. दोन कप गव्हाचं पीठ घेतलं. गव्हाचे पीठ चाळून घ्यायचे. जिरं पावडर टाकून घ्यायचं. ओवा हातावर चोळून टाकायचा. कस्तुरी मेथी हातावर चोळून टाकायची. चवीनुसार मीठ टाकायचे. एक चमचा तेल टाकायचं. पिठामध्ये सर्व मिक्स करून घेऊ. तेल पिठामध्ये छान मिक्स झाले. थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजून घ्यायचं. पीठ थोडेसे घट्टसर भिजवायचं. पीठ छान घट्टसर भिजून झाले. थोडंसं तेल टाकून पीठ पुन्हा मळून घ्यायचं.
त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. एक उंडा घेऊन पोळी लाटून घ्यायची. लाटता येत नसेल तर तेल किंवा पीठ लावून पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटून झाली. शंकरपाळ्याचे काप तयार करून घ्यायचे. उभे आणि आडवे काप तयार करून घेतले. बघू शकता किती सुंदर तयार झाली मेथीची शंकरपाळे. तर अशा पद्धतीने सर्व शंकरपाळे तयार करून घ्यायचे. तेल इथे छान गरम झाले. शंकरपाळे तेलामध्ये टाकून घ्यायचे. गॅस मध्यम ठेवायचा. कमी गॅसवर शंकरपाळे छान कुरकुरीत तळतात. शंकरपाळे छान तळून झाले.
प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे मेथीच्या पानाचे अवश्य करून बघा शंकरपाळे. मला माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.
तर अशा प्रकारे आपण आज बघितले आहे गव्हाचे आणि मेथीचे शंकरपाळे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.